आंदोलन केलं शिवसेना गटाच्या वतीने.
आजचं चक्काजाम जे आहे सर्व मराठवाड्यामध्ये आहे. त्याच धर्तीवर नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज आम्ही चक्काजाम केलेला आहे. हे चक्काजाम जे आहे या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात केलेलं आहे. या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर जे शेतकऱ्यांना, गोरगरीब जनतेला, निराधार लोकांना जे आश्वासन दिले होते की आपल्याला आपले कर्ज माफ करू शेतकऱ्यांचे, शेतकऱ्यांना 45,000 गावांमध्ये पांदन मुक्त गावं करू, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ आणि काल आमच्या या अर्धापूर आणि भोकरमध्ये जे केळीचे नुकसान झालेले आहे वादळी वाऱ्यामुळे, त्या केळी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांचे सरसगट पंचनामे करून त्यांना हेक्टरी 3 लाख रुपये देण्यात यावे. अन्यथा ताबडतोब यांनी जर याच्यावर ॲक्शन न घेतल्यास हे जे आंदोलन आहे आमचं लोकशाही पद्धतीनं शांततेनं आहे, यापुढं शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.